10वी बोर्ड परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रश्न आहे. हा सेक्शन 6मध्ये येतो आणि हा 5 मार्काचा प्रश्न असतो. त्यामध्ये शब्दांचे मराठीत अर्थ लिहायला 2 मार्क, दोन वाक्य दिलेले असते त्याचे मराठीमध्ये अर्थ लिहायला 2 मार्क्स आणि शेवटी असतो प्रोव्हर्ब्स किंवा आयडियम्स दिलेले असतात, ते मराठीमध्ये ट्रान्सलेट करण्यासाठी 1 मार्क्स. सेक्शन 6 एमध्ये Translate the following words into your medium in instructions. तर ह्याच्यामध्ये दिलेलं आहे की तुमच्या लँग्वेजमध्ये किंवा तुमच्या मातृभाषेमध्ये खालील दिलेले शब्द लिहा म्हटले. तर पहिला आहे हॅबिट. हॅबिट म्हणजे काय? सवय. त्यानंतर कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास, युनिव्हर्सल म्हणजे सार्वत्रिक आणि कस्टमर म्हणजे ग्राहक, टेस्ट म्हणजे चव आणि इम्प्रूव्हमेंट म्हणजे सुधारणा. Skill development मध्ये प्रश्न 6मध्ये बी जो असतो तो सुद्धा ट्रान्सलेटचाच क्वेश्चन असतो. हा प्रश्न 2 मार्काला असतो. तुम्हाला चार सेंटेन्स दिलेले असतात, त्या चार सेंटेन्सपैकी दोन सेंटेन्स सोडवायचे असतात. तुम्ही चारही लिहू शकता. जर एखादा क्वेश्चन चुकला तर तुम्हाला दुसऱ्या क्वेश्चनचा मार्क्स मिळू शकतो म्हणून. तर चला मग, कोणत्या प्रकारची सेंटेन्स असतात ते बघूया. त्यातलं पहिलं सेंटेन्स आहे, Don't use mobile phone while driving a car. गाडी चालविताना भ्रमणध्वनीचा वापर करू नका. दोन, Don't blow horn near school and hospital. शाळा आणि रुग्णालयाच्या जवळ हॉर्न वाजवू नका. तिसरा जो वाक्य दिलेला आहे तो Use helmet while riding a bike, म्हणजे दुचाकी चालवताना हेल्मेट वापरा. तर चौथं जे सेंटेन्स आहे, Follow the traffic rules, म्हणजे रहदारीच्या नियमांचे पालन करा. तर नेहमी काय करायचे? एखादं एक्स्ट्राच क्वेश्चन सोडवायचा, म्हणजे एक चुकला तर आपल्याला दुसऱ्या प्रश्नाचा मार्क्स मिळू शकतो. या सिक्स क्वेश्चनमध्ये सी प्रश्न असतो, Translate the following idioms, proverbs into your medium of instruction, any one. तर दिलेले जे आयडियम्स किंवा प्रोव्हर्ब्स म्हणजेच म्हणी किंवा वाक्यप्रचार असतात, त्यांचा मराठीमध्ये अर्थ लिहायचा असतो. आता तुम्हाला हे दोन दिलेले असतात, दोन्हीपैकी एक लिहायचा असतो. हा एक मार्कालाच क्वेश्चन असतो. आता त्यातलं पहिलं जे आहे ते All that glitters is not gold. तर चकाकणारे सर्व सोनेच असते असं नाही. आता त्यानंतर दुसरा जो दिलेला आहे तो नो पेन नो गेन, म्हणजे कष्टाशिवाय फळ नाही किंवा टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. धन्यवाद. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अभ्यासाविषयी असे महत्त्वाचे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओज पाहायला मिळतात. आणि आता आपण 10वीच्या दृष्टीने जे महत्त्वाचे क्वेश्चन आहेत इंग्लिशचे ते पाहणार आहोत. तर तुम्ही नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हालाही ते प्रश्न पाहता येतील.